गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील कबनूर इथं पंचगंगा साखर कारखाना तथा रेणुका शुगर फॅक्टरीमधून सीईटीपी प्लांटमधून केमिकलयुक्त पाणी थेट शेतातून नदीला मिक्स होत असल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी प्रदूषण विभागाकडे केली होती. याची दखल घेऊन आज प्रदूषण मंडळाचे अधिकारी ए आर पाटील यांनी पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले. शुगर फॅक्टरीला नोटीसही बजावण्यात आली आहे. इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या कबनूर इथं पंचगंगा साखर कारखाना तथा रेणुका शुगर फॅक्टरीमध्ये सध्या साखरेचं उत्पादन घेतलं जात आहे. या ठिकाणी सीईटीपी प्लांटमधून मळीचं काळसर पाणी थेट ओढ्याद्वारे शेतातून पंचगंगा नदीत थेट मिक्स होतं. त्यामुळं नदी प्रदूषित होऊ लागली आहे. तसंच काही शेतांमध्ये हे पाणी सोडलं जात आहे, त्यामुळं शेतीचंही नुकसान झाले. याची तक्रार संतोष हत्तीकर यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे लिखित स्वरूपात केली होती. त्याची दखल घेऊन आज प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी यांनी पंचगंगा साखर फॅक्टरी तथा रेणुका शुगर फॅक्टरीमध्ये येऊन पाहणी केली. त्यावेळी पाणी थेट मिक्स होत असल्याचं निदर्शनाला आलं. याची दखल प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी ए आर पाटील यांनी या पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले आहेत. तसंच नोटीसही बजावली आहे. सध्या पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न जटिल बनलाय. सर्वच घटकातून केमिकलयुक्त पाणी ओढ्याद्वारे नदीमध्ये मिक्स होत असल्यामुळं नदी प्रदूषित बनली आहे. त्यामुळं हजारो मासे मृत्युमुखी पडतायत. त्यामुळं जलचर प्राण्यांना याचा धोका होऊ लागला आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाने याची वेळीच दखल घेऊन शुगर फॅक्टरीवर ते काय कारवाई करतात याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जर कारवाई केली नाही तर सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर यांनी मुख्यमंत्री, पंतप्रधान यांच्याकडे तक्रार करण्याचा इशारा दिलाय.